कळवा येथील कावेरी सेतू लगत असलेल्या शासनाच्या सामाजिक न्याय विभाग, पाटबंधारे विभाग तसंच रेल्वे प्रशासनाच्या भूखंडावर स्थानिक आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यामार्फत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं बेकायदेशीररित्या कार्यालय थाटण्यात आले असा आरोप राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी केलाय. या बांधकामांवर कारवाई करून जागा ताब्यात घेण्याबरोबरच बांधकाम प्रकरणी एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी पालिका आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. कळवा परिसरातील जागा कावेरी सेतू लगत आहे. ही महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभाग, पाटबंधारे खाते आणि मध्य रेल्वे कारशेडची असल्याचं उपलब्ध माहितीवरून दिसून येते. परंतु या जागेमध्ये संबंधित विभागाकडील कोणत्याही परवानगीविना स्थानिक आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यामार्फत राष्ट्रवादी या राजकीय पक्षाचे बेकायदेशीररित्या कार्यालय थाटण्यात आले असा आरोपही आनंद परांजपे यांनी केलाय. या जागेचा वापर विविध राजकीय कार्यक्रम, राजकीय सभा, बैठका यांसाठी केला जातोय. कोणतीही पूर्व परवानगी विना नियमबाह्य पद्धतीने या ठिकाणी राजकीय पक्षाचं कार्यालय उभं करून महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभाग, पाटबंधारे खाते आणि मध्य रेल्वे कारशेडच्या भूखंडावर सर्रासपणे अतिक्रमण करण्यात आले. या कार्यालयाला ठाणे महापालिकेच्या संबंधित विभागाकडून अनधिकृतरित्या पाणी जोडणी देखील करण्यात आली असल्याचं समजतंय. तसंच या कार्यालयाला मालमत्ता कर आकारणी झाली आहे का हा देखील प्रश्न असल्याचं परांजपे यांनी सांगितलं. बेकायदेशीररित्या थाटण्यात आलेल्या राजकीय पक्षाच्या कार्यालयावर तातडीनं कारवाई करावी, तसंच हे कार्यालय उभारणाऱ्यांवर तातडीनं एम आर टी पी अंतर्गत कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी परांजपे यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आणि ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. यंदा फेब्रुवारीपासूनच उन्हाचे चटके बसण्यास सुरुवात झाली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यातच पारा चाळीस अंश पार करणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासकांनी व्यक्त केलाय. एप्रिलमध्ये दमट हवामानामुळे झळ आणखीनच वाढणार आहे, तसंच घामाच्या धाराही वाढण्यात आहे. अशा वेळी वाढत्या उष्णतेचा सामना करण्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी ठाणे महापालिकेनं जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे. महाशिवरात्रीनंतर ऋतुपरिवर्तनाला सुरुवात होऊन खऱ्या अर्थानं उन्हाळ्याची चाहूल लागते. मात्र यंदा पश्चिमी भागातून येणारे विक्षोभ म्हणजेच वेस्टर्न डिस्टर्बन्स कमकुवत झाल्यानं उन्हाची झळ लवकर लागण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या आठवडाभरापासून ही तीव्रता अधिक जाणवू लागली आहे. सकाळी दहा वाजल्यापासूनच उन्हाचे चटके बसण्यास सुरुवात झाली आहे. रात्री थोडासा गारवा असला तरी थंडी पळाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत गुरुवारी तापमानात किंचित घट झाल्याची नोंद झाली.
ठाणे शहरासह जिल्ह्याचं गुरुवारी सरासरी तापमान सदोतीस पूर्णांक पाच अंश इतकं नोंदवण्यात आलं. पारा काहीसा खालावला असला तरी उन्हाचे चटके कायम असल्याचा अनुभव येत आहे. हवामान अभ्यासक अभिजित मोडक यांनी हे तापमान मार्चच्या पहिल्या आठवड्यात चाळीस अंश पार करेल असा अंदाज वर्तवलाय. मार्चमध्ये कोरडे वारे असल्यानं उकाडा अधिक जाणवण्याची शक्यता आहे. तर एप्रिल महिन्यात पंधरा तारखेनंतर दमट हवामान असणार आहे. थंडीचा हंगाम संपल्यानं सकाळी आणि रात्रीही उकाडा कायम राहील. मे मध्येही हीच परिस्थिती कायम राहील. त्यामुळे नागरिकांनी उन्हाळ्यात काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी केले. ठाणे महानगरपालिकेनेही ठाणेकरांना काळजी घेण्याचं आवाहन केले. काय करायचं आणि काय टाळायचं याबाबत महापालिका प्रशासनानं जनजागृती सुरू केली आहे. उपजीविकेसाठी आपल्या कुटुंबियांसह जिल्ह्यात स्थायिक झालेल्या कोकणवासियांना आता शिमगोत्सवाचे वेध लागलेत. ठाणे परिवहन विभागातर्फे शिमगोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी अकरा ते तेरा मार्च या कालावधीत यंदा ऐंशी ते पंच्याऐंशी बसगाड्यांचं नियोजन करण्यात आले. यातील सत्तर टक्के गाड्यांचं आरक्षण पूर्ण झालं असून उर्वरित गाड्यांच्या आरक्षणाची प्रक्रिया ही लवकरच पूर्ण होणार असल्याची माहिती ठाणे एस टी विभागातर्फे देण्यात आली आहे. तर समूह आरक्षणालाही प्रवाशांकडून चांगली पसंती मिळत आहे. होळी सणाच्या मुहूर्तावर साजरा केल्या जाणाऱ्या शिमगा उत्सवासाठी कोकणवासी आपल्या कुटुंबियांसह गावी आवर्जून जातात. या उत्सवासाठी कोकणात आपल्या मूळ गावी जाणाऱ्या नागरिकांसाठी एस टी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून अतिरिक्त गाड्या उपलब्ध करून देण्यात येतात. मात्र तरीही अनेकदा प्रवाशांना गर्दीचा सामना करावा लागतो. यासाठी परिवहन विभागाकडून आगाऊ आरक्षण, समूह आरक्षण, शहरात एस टीची सुविधा उपलब्ध करून देणं यांसारख्या अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याला प्रवाशांकडून देखील चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं मागील दोन वर्षात दिसून आले. तसंच ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत यामुळे ज्येष्ठ वर्ग आणि महिला वर्ग गेल्या वर्षभराच्या कालावधीत एस टी प्रवासाकडे वळल्याचं एस टी विभागाची प्रवासी आकडेवारीवरून स्पष्ट झालं होतं. याच पार्श्वभूमीवरून कोकणवासियांसाठी गणेशोत्सवाप्रमाणेच या उत्सवासाठी देखील अतिरिक्त बसगाड्यांचं नियोजन करण्यात आलं असून याला प्रवाशांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. होळीच्या आठ दिवस आधीपासूनच कोकणात शिमगोत्सवाची जोरदार तयारी केली जाते. यासाठी कोकणवासीय मोठ्या संख्येनं जातात. यंदा तेरा मार्च रोजी होळीचा सण आहे. यासाठी ठाणे एस टी विभागातील आठ आगारांमध्ये सुमारे पंच्याऐंशी गाड्यांचं नियोजन करण्यात आले.
अडीच वर्षात आम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले असून लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही अशी मोठी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ठाणे महापालिका आणि संत रविदास महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं काशीनाथ घाणेकर सभागृहात संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत रविदास यांच्या विचारांना उजाळा देत समाजातील सत्यासाठी उभं राहण्याचं धाडस त्यांनी दिल्याचं सांगितलं. शिंदे यांनी यावेळी गेल्या अडीच वर्षात राबवलेल्या विविध कल्याणकारी योजनांवरही प्रकाश टाकला. गरीब, शेतकरी, महिला आणि वंचित घटकांसाठी सरकार सातत्यानं काम करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसंच दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या समाजातील विद्यार्थ्यांचा देखील सत्कार यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, समितीचे अध्यक्ष बाळाजी कांबळे कांबळे उपाध्यक्ष राजभाऊ चव्हाण, सुनील लुंबरे, सचिव विक्रम भोईर आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आनंदी आहोत की आजच्या या जयंती कार्यक्रमासाठी आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे उपस्थित झाले आणि संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र झाला. या जयंती दिनात आमच्या काही समाजरत्न यांना पुरस्कार प्रदान केले आणि या समाजातील गुणवंत विद्यार्थी दहावी आणि बारावी यांचा देखील सत्कार माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने देण्यात आला.
पुरस्कार दिले गेले त्याविषयी काय सांगाल?
पुरस्कार हे त्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा, समाजातील पुढील काही विद्यार्थ्यांना अजून त्यातून ते प्रेरणा घेऊन पुढे जातील अशी अपेक्षा या व्यासपीठाला आहे.
समाज भवनाची मागणी केलेली होती, त्या मागणीबाबत.
ही मागणी आमची फार जुनी आहे. या मागणी सध्या कमिशनर यांनी क्लस्टरचे जे संजय देशमुख यांना त्यांनी काही आदेश सांगितले, म्हणजे गोष्टी सांगितलेल्या आहेत की यांना या ठाण्यामध्ये या संपूर्ण समाजासाठी सामाजिक भवन, ज्या ठिकाणी की संपूर्ण समाजाला सांस्कृतिक व कौटुंबिक किंवा विद्यार्थ्यांसाठी काही वाचनालय त्या ठिकाणी एकत्रित मिळावं अशी ही मागणी आहे. ती मागणी लवकरच मान्य होईल अशी अपेक्षा आहे.
घोडबंदर भागातील पानखंडा, देवाचा पाडा, बमनाली या आदिवासी पाड्यांना पाणीपुरवठा करण्याबाबतचे कार्यादेश ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं दिलेत. परंतु या कामासाठी वन विभागानं परवानगी दिली नसल्यामुळे हे पाडे तहानलेले राहणार आहेत. येथील पाणी पुरवठ्याचं काम दोन वर्षांपासून रखडल्याचं जळजळीत वास्तव नुकताच उघड झाले. घोडबंदर भागातील पानखंडा आणि त्याच्या आजूबाजूच्या आदिवासी पाड्यातील महिलांना डोक्यावर हंडा घेऊन अगदी डोंगर माथ्यावर जाऊन अरुंद वाटा तुडवत पाणी आणावं लागत असल्याचं विदारक चित्र नुकताच उजेडात आलं. ठाणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं याची दखल घेतली. माजी आयुक्त अभिजित बांगर यांच्या कार्यकाळात या भागाची तहान भागवण्यासाठी अठ्ठ्याऐंशी लाखांचा खर्च करण्याची निविदा मंजूर केली होती. केवळ त्याचे कार्यादेश देण्याचं काम शिल्लक होतं. खरा अडसर पानखंडा आणि त्याच्या आजूबाजूला असलेल्या आदिवासी पाड्यांचा आहे. हा परिसर वन विभागाच्या अखत्यारीत येतो. या भागात काम करता येत नसल्याचं पालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. यापूर्वीही वन विभागाकडे परवानगीसाठी पत्रव्यवहार केला होता. आता पुन्हा स्मरणपत्र देण्यात आलं, परंतु अद्याप त्यांच्याकडून हिरवा कंदील मिळाला नाहीये. वन विभागाच्या आडमुठ्या धोरणामुळे आदिवासी पाड्यांना पाणी मिळणं अवघड झाले. पाणी पुरवठा विभागाने या कामाचे कार्यादेश दिले होते. खालील बाजूस असलेल्या पाड्यांवर काम सुरू झाल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाने दिली होती.